नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र ढाकणे आपलं माझ्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो आणि दररोजच्या प्रमाणे आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये. मित्रांनो, जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्याला संविधानाने अधिकार दिलेला निवडणुकीचा, तर बघूया शालेय निवडणूक मंत्रिमंडळाची कशी असणार आहे. मी तर बघून हैराण झालेलो आहे, तुम्ही तर बघू शकता.
बघा मित्रांनो, ही विद्यामंदिर प्राथमिक शाळा आपल्याला आदर्श दाखवणारी आहे, आपल्यासाठी आदर्श ठरणारे आहे. आपण महाराष्ट्रामध्ये अशी शाळा पाहिली असेल तर नक्कीच खाली कमेंट करा आणि सांगा. मित्रांनो, ही शाळा आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो, आम्ही ह्या शाळेला भेट दिलेली आहे आणि आपण नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बघा मित्रांनो, जसे विद्यार्थी आदर्श आहेत तसे शिक्षक बी ह्या शाळेमधले आदर्श ठरणार आहेत. आपण बघू शकता, आणि शिक्षक चांगले असल्याशिवाय विद्यार्थी घडत नसतात. मित्रांनो, अशीच ही शाळा आपल्याला आदर्श ठरणारी आहे. आणि आपण बघूया विद्यार्थी मंत्रिमंडळ शालेय जे काय इलेक्शन आहे त्यांनी इथं आयोजन केलेलं आहे आणि आपण बघू शकताय अशा पद्धतीने ते काम त्यांचं सुरू आहे. आणि इथं शालेय मंत्री ठरवण्यासाठी मतदान देखील घेतलं जात आहे. निवडणूक जशी असते तशी इथं सगळी सुविधा केलेली आहे आणि संविधानानं अधिकार दिलेला नक्कीच आपल्याला इथं दिसून येत आहे. शाळेत ही शिक्षण खूपच छान आणि विद्यार्थी घडवणं हेच शिक्षकाचं काम असतं. तर अशी शाळा मी तर ह्या शाळेला सलोटच करतो. तुम्ही सांगा कमेंटमध्ये तुम्हाला काय वाटतं. मित्रांनो, ही शाळा मला तर खूपच आवडली आहे आणि विद्यार्थी खूपच गोड आणि वळण देखील आहे. मित्रांनो, शिक्षा मंदिर जिप शाळा आपण बघू शकता. विद्यार्थ्याला वळण आणि लावणं हे शिक्षकाचं आणि पहिलं आईबापांचं काम असतं. मित्रांनो, ही शाळा आदर्श आपल्याला ठरणार आहे. आपण बघू शकताय मतदानाचा बॉक्स देखील पॅकिंग झालेला आहे आणि त्याच्यावरती आता नंतर मतदान आपल्यासाठी इथं मोजून कुणाला किती गुण मिळालेले आहेत हे नक्कीच इथं दाखवलं जाईल आणि 100% मंत्री देखील शाळेचा ठरवला जाणार आहे. इथं आता बघू शकताय आपण, मतदान मोजणी चालू झालेली आहे आणि आपण सगळे पाहत आहात कोण आता उत्तीर्ण मताने निवडून येणार आहे. बघूया कोणता विद्यार्थी यशस्वी ठरणार आहे आणि शालेय मंत्रिमंडळाचा मंत्री शालेय मंत्री होणार आहे. तर बघूया आपण आता निवडणुकीचे मतदान देखील मोजमाप चालू आहे आणि थोड्याच वेळामध्ये इथं निकाल देखील जाहीर होणार आहे. आपण बघूया आणि त्या विद्यार्थ्याचं नाव देखील इथं जाहीर करण्यात येणार आहे. चला तर मित्रांनो, आपण बघणारच आहोत आणि कोण किती मतानं विजय होतोय ते देखील बघणार आहोत. आपण बघूया शालेय विद्यार्थी वर्ग आणि सगळे शिक्षक वर्ग इथं आहेत आणि निवडून आलेले विद्यार्थी देखील इथं मंत्री झालेलं बघू शकताय. आपण सर्वांना विनंती आणि रिक्वेस्ट करून सगळ्यांचं मनापासून आभार. बघूया, गुलाल देखील इथं उधळा घेत आहेत विद्यार्थी. चिकळून निवडून आल्याबद्दल सगळे विद्यार्थी नाचत आहेत आणि सर्व मुलं आनंदी आनंद झालेले आहेत. बघूया आपण, विद्यार्थी खुश झालेले आहेत आणि विद्यार्थ्यांनी गुलाल देखील घेतलेला आहे. बघूया, अध्यक्ष झाल्यामुळं विद्यार्थ्यांनी गुलाल घेतलेला आहे. शालेय मंत्री.
तुम्ही तर ही निवडणूक पाहिलेलीच आहे, मग कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर देखील करा.